श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यातील अमावस्या तिथी. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असे म्हटले जाते आणि यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. दीप अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये इकडे तिकडे ठेवलेले दिवे, समया, निरंजने, लामण दिवे तर हे सर्व घासून पुसून लक्क करून ते एकत्र ठेवून त्यांची पूजा करत असतो. तसेच आपण दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांनासुद्धा ओवाळत असतो. तर या दीप अमावस्येच्या दिवशी मुलांना का ओवाळले जाते, तसेच मुलांचे औक्षण कसे करावे आणि आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मुलांवरून कोणती वस्तू आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी ओवाळून टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. दीप अमावस्येच्या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. तसेच या दिवशी भगवान शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांची पूजा करण्याची सुद्धा पद्धत आहे. तसेच या दिवशी आपल्या पूर्वजांचे सुद्धा स्मरण केले जाते आणि आपल्या मुलांना ओवाळण्याची सुद्धा प्रथा आहे. आता आषाढ अमावस्या जी आहे तर ती 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 4 ऑगस्टला दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे ही जी अमावस्या आहे तर ती 4 ऑगस्टला असणार आहे आणि आपल्याला मुलांना जे ओवाळायचं आहे तर ते 4 ऑगस्टलाच ओवाळायचं आहे. या दिवशी बरेच शिवभक्त जे आहेत तर ते व्रतसुद्धा करतात. तर काही भागामध्ये महिला ज्या आहेत तर त्या आषाढी अमावस्येला तुळशीला किंवा पिंपळाला 108 प्रदक्षिणा घालतात. तसेच या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते. यामुळे पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. गरुड पुराणानुसार आषाढ अमावस्येचे व्रत जे आहे तर ते सुद्धा केले जाते, पूजा केली जाते, दानधर्म केला जातो. यामुळे सर्व दोष आणि पापापासून मुक्तता मिळते. तसेच या दिवशी उपवास केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांतीसुद्धा मिळत असते. या दिवशी केळी, पिंपळ, तुळशीचे रोपसुद्धा लावले जाते. तसेच या दिवशी गंगा स्नानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण मुलांना जे ओवाळत असतो तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मुलांना का ओवाळावे? तर बघा, मुले जी आहेत तर त्यांना आपण वंशाचा दिवा म्हणत असतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्व आहे. दिवा जो आहे तर तो अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो. त्याप्रमाणेच आपली मुलेसुद्धा वंशाचे दिवे असतात.
त्यांना आपण कुलदीपक म्हणत असतो आणि आजची मुले जी आहेत तर ती उद्याचे नागरिक असतात. त्यामुळे धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक विधी आहे. अनेक ठिकाणी या दिवशी सायंकाळी शुभम करोती म्हणून लहान मुलांना ओवाळले जाते. तसेच दीप अमावस्येला आपण दिव्यांची जी पूजा करतो तर ही पूजा केल्यामुळे दिव्यातील देवतत्वाचे पूजन होते आणि त्यातील दैवत्व जे आहे तर ते कार्यरत होऊन ते वर्षभर जागृत राहते आणि आपल्याला दीपदेवतेचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. आता या दिवशी आपण मुलांना कसे ओवाळायचे आहे तर मुलांना ओवाळण्यासाठी आपल्याला कणकेचे दिवे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला पाणी जे आहे तर त्यामध्ये गूळ मिक्स करून हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. गूळ जो आहे तर तो विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी गरम होऊ द्यायचं आहे आणि यानंतर हे पाणी तसेच थोडंसं साजूक तूप आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आहे आणि हलक्या पाण्यामध्ये हे गव्हाचे पीठ जे आहे तर ते घट्टसर मळून घ्यायचे आहे. यानंतर या पिठाचे आपल्याला दिवे जे आहेत तर ते तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही 5, 7 किंवा 11 दिवे जे आहेत तर ते घेऊ शकता. दिवे घेताना नेहमी आपल्याला विषम संख्येमध्ये घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे हे दिवे तयार करून आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत आणि या दिव्यामध्ये आपल्याला वात आणि तेलाचा वापर करायचा आहे. तुपाचा वापर करू नका, कारण तुपाचा वापर जो आहे म्हणजे तुपाचा जो दिवा असतो तर त्याने देवाला ओवाळलं जातं. ज्या वेळेला आपण व्यक्तींना ओवाळतो तर तेव्हा आपल्याला तुपाचा नाही तर तेलाचा वापर करायचा असतो. आणि यानंतर तुमच्या मुलांना एका पाटावरती बसायला सांगायचं आहे. मुलांचं तोंड हे पूर्व दिशेला असावं. पाटाभोवती तुम्ही छान अशी फुलांची आरास करू शकता किंवा रांगोळी काढू शकता. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. ज्या पद्धतीने आपण रेग्युलर मुलांना ओवाळतो किंवा कोणत्याही व्यक्तीला ओवाळतो तर त्याच पद्धतीने आपल्याला औक्षण करायचं आहे. फक्त आपल्याला या वेळेला म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशी ओवाळण्यासाठी कणकेच्या दिव्यांचा वापर करायचा आहे. तुम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे 5, 7, 11 दिव्यांनी मुलांना ओवाळू शकता. आता हे लहान मुलांना ओवाळलं जातं म्हणजे जास्तीत जास्त 10-12 वर्षापर्यंतची जी मुले आहेत त्यासोबतच ज्या मुली आहेत तर त्यांनासुद्धा तुम्ही ओवाळू शकता. कारण ज्याप्रमाणे मुले आपल्या वंशाचे दिवे आहेत, आपण त्यांना कुलदीपक म्हणतो किंवा दिवा म्हणतो, त्याप्रमाणे मुलगीसुद्धा पंती आहे. दिवाळीमध्ये आपण पंत्या लावत असतो. मुलगीसुद्धा लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे तुम्ही मुलांसोबत मुलींनासुद्धा ओवाळा, त्यांचेसुद्धा औक्षण करा. तर 10 ते 12 वर्षापर्यंत जी मुलं आहेत तर त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे. परंतु त्यापेक्षा मोठी मुले असतील तर मग काय करायचं आहे तर आपल्याला त्यांच्यावरून सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक मुलं असेल, 2 मुले असतील किंवा 3 मुले असतील त्यांच्यावरून तुम्ही ही वस्तू ओवाळून टाकू शकता. यामुळे काय होणार आहे तर त्यांना जर काही नजरदोष निर्माण झालेला असेल किंवा त्यांचं जर कोणी शाळा कॉलेजमध्ये कौतुक केलेलं असेल, त्यांच्यामुळे जर त्यांना काही इडापिडा वाईट बाधा निर्माण झालेली असेल तर ती नष्ट होते. आणि आपल्याला हा उपाय करण्या अगोदर आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे आणि आपल्या मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. चुकूनही आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसवायचं नाही. बघा, जेव्हा आपण औक्षण करणार आहोत त्यावेळेला सुद्धा दक्षिणेकडे तोंड नसावं. तसेच मुलांवरून आपण जेव्हा वस्तू ओवाळून टाकणार आहोत त्यावेळेला सुद्धा दक्षिण दिशेला तोंड चुकूनही नसावे. तर मुलाचे तोंड हे पूर्वेला आणि जी व्यक्ती औक्षण करत आहे किंवा जी व्यक्ती मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकत आहे त्यांचं तोंड पश्चिमेला असावं. तर अशा पद्धतीने आपल्याला या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही थोडेसे तांदूळ घ्या, तुमच्या ओंजळीमध्ये किंवा तुमच्या मुठीमध्ये हे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या मुलावरून बघा त्याच्या पायापासून डोक्यापर्यंत तर अशा पद्धतीने 3 वेळेला किंवा 5 वेळेला किंवा 7 वेळेला आपल्याला मुलांवरून हे जे तांदूळ आहेत तर ते ओवाळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला घरापासून थोडंसं बाहेर जाऊन हे तांदूळ टाकायचे आहेत. हा उपायसुद्धा आपल्याला सायंकाळच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेची वेळ जी आहे तर या वेळेमध्ये करायचा आहे. 6:30 ते 7:30 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर कधीही जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि हे जे तांदूळ आहे तर त्यामध्ये त्या मुलांमधली जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे तर ती सर्व कॅप्चर झालेली असते. त्यामुळे घरापासून थोडंसं दूर जाऊन टाकायचं आहे, परंतु कोणालाही याचा काही परिणाम होणार नाही, म्हणजे कोणाच्याही अंगावरती हे पडणार नाहीत, कोणीही हे तांदूळ ओलांडणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला ते टाकायचे आहेत. उगीच एखादा रहदारीचा रस्ता आहे आणि त्यावरती नेऊन टाकलं तर असं करू नका, कारण आपल्या आयुष्यातील जी नकारात्मकता आहे तर त्याचा त्रास इतरांना होता कामा नये ही काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दीप अमावस्येच्या दिवशी जी लहान मुले आहेत, मुली आहेत तर त्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे आणि जी मोठी मुले आहेत तर त्यांच्यावरून तुम्ही मुठभर तांदूळ ओवाळून टाकू शकता किंवा तुम्ही कोणत्याही प्रकारची 7 धान्य घ्या, तांदूळ घ्या, उडीद घ्या, तीळ घ्या, ज्वारी, बाजरी अशी 7 धान्य तुम्ही एकत्र घेऊन तुमच्या मुलांवरून ओवाळून सुद्धा तुम्ही ती बाहेर फेकू शकता, ज्यामुळे मुलांचा नजरदोष जो आहे तर तो नष्ट होईल, आपल्या मुलांची आयुष्यामध्ये प्रगती होईल, शिक्षणामध्ये प्रगती होईल. तसेच तुम्ही प्रत्येक मुलासाठी हा उपाय करताना सेपरेट करायचा आहे, प्रत्येक मुलासाठी सेपरेट साहित्य घेऊन हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. परंतु जेव्हा आपण मुलांचा औक्षण करणार आहोत तर त्यावेळेला तुम्हाला जे काही तुम्ही दिवे घेणार आहात तर ते एका ताटामध्ये घ्या आणि त्याच दिव्यांनी तुम्हाला सर्व मुलांना ओवाळायचं आहे.